त्याला प्राणाला मुकावं लागलं. अहो मामा साहेब, विश्वमित्र विश्वामित्र मेनकेच्या मागं लागला. अहो त्याची साठ वर्षाची तपस्या भंग लावली. म्हणून म्हणतो मामा साहेब, निर्णय घेताना निर्णय घ्या पण जरा जपून.
भांड्या बेवड्या, घोटभर दारू पितो आणि काही बडबडतोस. पुन्हा बोलला सोबत बोलून टाकीतो.
थोबड थोडा पण जरा जपून.
पांडुदाजी, अहो पुन्हा जर तुम्ही असं बोललात ना तर या घरातून हकलपट्टी करून देईन तुमची. नीट राहा या घरात.
त्याचं काय झालं वहिनी साहेब, अहो मी सहा वाजता आलतो, या मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष भेटले. मी त्याला देशी मागितली, त्यांनी मला हे सी- अं, वशी दिली. मग जरा जास्त झाली, पण हरकत नाही, त्यांचं गणपती बाप्पा कल्याण करू. पण वहिनी साहेब, एक सांगतो तुम्हाला, तुम्ही सुशिक्षित आहात. हो वहिनी साहेब, रामायणामध्ये काही काही एक चुकीचा निर्णय घेतला, त्या निर्णयामुळं प्रभू रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास सहन करावा लागला. हो वहिनी साहेब, एवढंच नाही, पैठणच्या ब्राह्मणाने एक चुकीचा निर्णय घेतला हो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या भावनांना किती त्रास झाला. म्हणून म्हणतो वहिनी साहेब, वहिनी साहेब, तुम्ही निर्णय घ्या घटस्फोटाचा, पण जरा जपून. जातो मी, निर्णय घ्या तुम्ही, निर्णय रात्रभर विचार करा, निर्णय घ्या पण जरा जपून.
थोडं सरकासरकी करून जागा द्या महिला मंडळांना.
खरं तर माझं
गेटपाशी.
माझ्या डोळ्यासमोर प्रेमा.